नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज एक scholarship बद्दल माहिती बघणार आहोत आणि ही scholarship जे विद्यार्थी दहावी पास झालेले आहेत, ज्यांनी अकरावीला ॲडमिशन घेतलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी kotak junior scholarship दोन हजार चोवीस पंचवीस म्हणून ही कोटक फाउंडेशनतर्फे दिली जाणारी scholarship आहे. या scholarship मध्ये प्रति महिना त्या विद्यार्थ्याला तीन हजार पाचशे रुपये मिळतात आणि ही एकवीस महिन्यासाठी scholarship मिळते. तर या scholarship साठी काय पात्रता आहे, किती गुणवत्ता पाहिजे, तुम्हाला किती गुण पडलेले पाहिजेत, कोणते विद्यार्थी यासाठी पात्र आहेत, याबद्दल आपण सर्व माहिती बघणार आहोत. आणि मित्रांनो, अशाच नवनवीन scholarship साठी आपल्या या MahaMarathi टेक यूट्यूब चॅनलला Subscribe करून ठेवा, कारण यावर आपण प्रत्येक scholarship ची अपडेट आणत असतो. तर चला मित्रांनो, या kotak junior scholarship दोन हजार चोवीसबद्दल आपण माहिती बघूया, आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, kotak junior scholarship प्रोग्राम दोन हजार चोवीस पंचवीस ही कोटक एज्युकेशन फाउंडेशनतर्फे चालवली जाणारी scholarship आहे. यामध्ये जे विद्यार्थी दहावी पास झाले आहेत, मग ते एस एस सी बोर्डातून असो, सी बी एस ई असो, I C S E असो, हे तिन्ही विद्यार्थी ज्यांनी अकरावीला ॲडमिशन घेतलेलं आहे असे विद्यार्थी पात्र आहेत. आणि प्रति विद्यार्थ्याला तीन हजार पाचशे रुपये scholarship प्रति महिना, म्हणजे अकरावी बारावीपर्यंत पूर्ण रक्कम त्र्याहत्तर हजार पाचशे आणि एक एकवीस महिन्यासाठी मिळणार आहे मित्रांनो. तर यामध्ये पात्रता काय आहे, तर त्या विद्यार्थ्यांना दहावीमध्ये म्हणजे एस एस सी असो, सी बी एस ई असो, I C S E असो, दोन हजार चोवीसमध्ये एटी फाईव्ह पर्सेंट म्हणजे पंच्याऐंशी टक्के गुण मिळालेले असावेत, असे विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. मग त्यांनी अकरावीला ॲडमिशन आर्ट्सला घेतलं आहे, कॉमर्सला घेतलं आहे का सायन्सला घेतलं आहे, कोणत्याही याला घेतलेलं असलं तरी पात्र आहेत. आणि ते विद्यार्थी मुंबई मेट्रो रिजनमध्ये अकरावी आणि बारावीला असले पाहिजेत. अशा विद्यार्थ्यांना प्रति महिना तीन हजार पाचशे रुपये scholarship ही मिळणार आहे आणि त्यांचं उत्पन्न वार्षिक तीन लाख वीस हजार व त्यापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आणि जे कोटक महिंद्रा किंवा कोटक फाउंडेशनमध्ये सर्व्हिसला जे व्यक्ती आहेत अशा लोकांच्या पाल्यांना या scholarship चा फायदा घेता येणार नाही. आता यामध्ये बेनिफिट्स काय आहेत मित्रांनो, तर ही scholarship प्रति महिना तीन हजार पाचशे रुपये अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना मिळते.
त्र्याहत्तर हजार पाचशे रुपये पूर्ण scholarship आहे आणि ती एकवीस महिन्यासाठी आहे. आणि मित्रांनो, Mentorship support to guide students through their educational journey, म्हणजे त्यांना पुढच्या शिक्षणासाठी सुद्धा मार्गदर्शन मिळणार आहे. Academic assistance to help student excel in the their students, career guidance facilities, informed decisions about future prospects, म्हणजे त्यांना पुढच्या भविष्यासाठी तू सुद्धा सर्व मार्गदर्शन या कोटक महिंद्रा फाउंडेशनतर्फे केलं जाणार आहे. मित्रांनो, आता यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत मित्रांनो, तर त्यासाठी तुमचं S S C, I C S C, C B S सीचं मार्कशीट ई कॉपी अलाउड, म्हणजे तुम्ही जरी ऑनलाईन प्रिंट काढलेली असेल तरी ती आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं रेशन कार्ड, ज्याची समोरची आणि पाठीमागच्या बाजूची झेरॉक्स असली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, तुमचं उत्पन्न प्रमाणपत्र असलं पाहिजे, जे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडून काढलेलं आहे, तहसील कार्यालयातील असेल, म्हणजे ज्यावर तहसीलदार यांची सही असेल असं उत्पन्न प्रमाणपत्र आपल्याकडं असलं पाहिजे. आणि तुमचा रिसेंट म्हणजे आत्ताचा सध्याचा एक पासपोर्ट फोटो लागणार आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड, तुमच्या वडिलांचं आधार कार्ड हे सुद्धा आवश्यक आहे. तुमचं जर पॅन कार्ड असेल, तुमचं असेल किंवा वडिलाचं असेल तर ते पॅन कार्डसुद्धा असणं गरजेचं आहे. तुमचा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटसुद्धा असणं गरजेचं आहे. त्यानंतर जर तुमचं I T return असेल, सव्वीस ए एस फॉर्म भरलेलं, तर ते I T return जर पेड केलेलं असेल, तुमच्या कौटुंबिक कुटुंबातला असेल तर ते सुद्धा आवश्यक आहे. किंवा आपले पालक जर मृत पावलेले असतील तर त्यांचं डेथ सर्टिफिकेटसुद्धा असणं गरजेचं आहे. स्टुडंट्स बँक अकाउंट म्हणजे विद्यार्थ्यांचं बँक पासबुकसुद्धा पहिल्या पानाची झेरॉक्स असणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, यासाठी अर्ज कसा करायचा, तर मी विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. त्या लिंकवर जाऊन ॲप्लाय नाऊ या बटनवर क्लिक केल्याच्यानंतर आपण या scholarship साठी अर्ज करू शकतो. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला लॉग इन बडी फॉर स्टडीवर रजिस्टर करावं लागेल. ते रजिस्टर झाल्याच्यानंतर आपल्याला कोटक ज्युनियर scholarship साठी ऑनलाईन अर्ज करता येईल. त्यावेळेस आपल्याला स्टार्ट ॲप्लिकेशन असं जे बटन दिसेल त्यावर क्लिक केल्याच्यानंतर आपण कोटक महिंद्रा फाउंडेशनच्या scholarship ला अप्लाय करू शकू. त्यानंतर तुम्हाला accept the terms and condition म्हणजे ज्या काही अटी व शर्ती आहेत त्यावर आपल्याला मान्य आहे असं करावं लागेल आणि त्यानंतर आपल्याला पुढील अर्ज भरता येईल. तर याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपल्याला जर पंच्याऐंशी टक्के गुण असतील तर आपण नक्कीच या scholarship साठी पात्र आहात. त्यासाठी आपण अर्ज करावा आणि या scholarship चा फायदा घ्यावा. अशी ही scholarship होती मित्रांनो. आणि अशाच नवनवीन scholarship साठी आपले चॅनल Subscribe करून ठेवा. यापुढे आपल्याला विविध scholarship चा फायदा मिळणार आहे. तर चला भेटूया मित्रांनो अशाच नवीन scholarship च्या माहितीमध्ये पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.